बाई.
स्वप्नील, स्वप्नील, कॅमेऱ्याला आहेत ना झूम यार.
अरे देवा, बापरे.
सचिन सर, थोडं कॅमेरा मागे घ्या.
अरे जसं माहीत झालं तसा जीवात जीव नाही राहिला ना त्याच्यासाठी. कसा लग्नामध्ये हा नातू होता, किती आनंद झाला होता त्याला लग्नामध्ये भावाच्या. सरायला फोन करू करू बोलिवलं होतं त्यांना. अरे देवा,
ये पाठी
बापरे. देवा, नव्हतं त्याच रे. काय नोकरी लागली तर आनंदात होत ते. मी पोलीस भरती झालोय, पोलिसात भरती झालोय म्हणून म्हणतो.
तर आपण बघतोय की कशा पद्धतीनं आज लोकलचा जो अपघात झाला आणि या अपघातात तब्बल चार जणांचा मृत्यू झालेला आहे आणि या मृत पावलेल्या प्रवाशांच्या कुटुंबियाचा आक्रोश आपण बघतोय.
काय आता ध्यान झालं, काय फोन करायचं, फोन करीत नाही तू, काय नाही.
एक आई आपल्या मुलासाठी हळहळतीये. सकाळी कामावर गेलेला आपला मुलगा घरी परतलेला नाहीये आणि त्यानंतर ही सुन्न करणारी बातमी समोर येते.
लग्नाला या बर का आत्या, तुम्हाला फोन करतोय मी, पप्पांना नसन फोन केला तर.
अजून किती खाली घेऊ?
तर काय व्हायला लागलंय पुढं? काय
कॅप मागे घ्याल का?
देवा, काय लेकरं म्हणत असेल त्याच, बाप बाप करीत असेल ना, इकडून पप्पा तिकडून पप्पा करीत असेल त्याला.
त्यांना थोडंसं मागे ओके. मागे बघा ना, प्रॉपर मिळाले, सगळे मिळाले आता कसे.
बापरे.
आपल्याला द्यायला का तिथं देत नाहीत का मग?
मला फोन गावाहून आलेला, असं झालं म्हणून बघा मग नेमकं काय आहे. तर मी त्याच्या फोनवर फोन केला मुंबईच्या फोनवर फोन केला तर मग ते साहेबांनी कुठल्या तरी साहेबांनी फोन उचलला होता.
हां.
हो म्हणे, ॲक्सिडेंट झालेला आहे म्हणे, चंबू मुंब्रा झाला आहे म्हणे, तर तुम्ही एक काम करा, शिवाजी हॉस्पिटलला या म्हणे. थोडं त्याच्यानंतर त्यांनी फोन ठेवून दिला.
ते घरी कोण घरी कोण कोण असतं?
त्याच्या त्याचे मिसेस आणि मुलगा आहे खाली.
ते काय नाही, आम्ही आला तर इकडे राहतो डोंबिवलीला, ते तिकडे राहतात.
दोघं तिघं जण नवरा बायको राहतात.
आता त्याच्यामध्ये काय झालं काय माहिती नाही, पण त्याचं एकदम तेवढा चांगला मुलगा होता ना.
झालं काय ते
तुम्हाला कधी कळालं, कसं कळालं ते?
फोन आलेला माझ्या मिस्टरांना.
फोन आलेला ना,
मुंबईवरती काय?
फोन आला म्हणून आम्ही इकडे आलो. आम्हाला फक्त एवढं माहीत झालं की त्याला हा बस एवढंच माहीत झालं, बाकी काय नाही.
ऍक्सिडेंट झाला फक्त माहित. ऍक्सिडेंट झाले म्हणून
असं नाही,
कुठं ना कुठे चाललेलं काय सांगितलं?
काहीच माहिती नाही. आता कामावर आहे, कामावरून चाललेला कसं चाललेला.
आमची बातच नाही, फोनच नाही.
कोण आहे तुमचं?
मुलगा आहे बहिणीचा.
त्याचे आई वडील वगैरे कुठे आहेत?
गावी आहेत ना,
गावी गावी आम्हाला
येणार का? येणार आहेत?
जालन्याला राहतात, जालन्याला,
कुठे कुठे तुझे आई वडील?
या गावाला जालन्याला,
जालन्याला. हा,
कुठलं गाव?
आज येणार?
जालना, जुमडा, जालना जिल्ह्यामध्ये.
जुमडा जुमडा गावी राहतात.
कसा कामावर गेला असं उठून, लेकरू लहान आहे त्याला. तर राहू, एवढा मोठा पोरगा गेलाय. कसा कामावर गेला असं उठून, लेकरू लहान आहे त्याला.